सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. वरंदळी, तालुका दिग्रस येथे कबड्डीचे सामने होणार. जय लचमासात दादा क्रीडा मंडळ, जय आत्माराम क्रीडा मंडळ, जय सेवादास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कबड्डीचे प्रेक्षणीय खुले सामने गोपानाईक नगर क्रीडांगण, वरंदळी, तालुका दिग्रस येथे दिनांक 24-25 जानेवारी 2025 रोजी कबड्डीचे खुले सामने आयोजित केले आहे. या कबड्डी खेळाडू व रसिकांनी या संधीचा अवश्य लाभ घेण्याचे आवाहन इंजिनियर निकित भाऊ अनिल राठोड, मित्रमंडळ वरंदळी यांनी केले आहे. या सामन्याचे प्रथम बक्षीस 41,000 रुपये, द्वितीय बक्षीस 31,000 रुपये, तृतीय बक्षीस 21,000 रुपये, तर चतुर्थ बक्षीस 11,000 रुपये राहणार आहेत. याबरोबरच वैयक्तिक बक्षिसाचे अनेक लूट करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन व प्रमुख पाहुणे समस्त गावकरी मंडळी, वरंदळी, तालुका दिग्रस हे राहणार आहेत. तर बक्षीस वितरण कार्यक्रमाला माननीय संजय भाऊ राठोड, मृद व जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, यवतमाळ जिल्हा, मयूर राऊत, तहसीलदार दिग्रस, श्री रमेश खरोडे, गट विकास अधिकारी दिग्रस, श्री सेवानंद वानखडे, ठाणेदार साहेब, पोलीस स्टेशन दिग्रस, अरुण भाऊ हिरासिंग राठोड, माजी सभापती, पंचायत समिती दिग्रस, राजकुमार वानखडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, उत्तमराव ठवकर, शिवसेना तालुका प्रमुख दिग्रस, प्यारेलाल पवार, माजी आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू, श्रीचंद राठोड सर, माजी राष्ट्रीय खेळाडू कबड्डी दिग्रस, श्री विनाश चव्हाण, राष्ट्रीय खेळाडू कबड्डी यांच्या हस्ते बक्षीस वितरण होणार आहे. सर्व संघांनी 24 जानेवारीच्या दुपारी 3 वाजेपर्यंत हजर राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.